ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता झोपेतून उठून आलेली तन्वी जेव्हा आता सायलीच्या हातातली ओवाळत असलेली पंचारती घेत असते आणि त्याच वेळेस त्या पंचारतीतील जाळ प्रतिमाच्या तोंडावर येऊ लागताच पटकन प्रतिमाला पाठीमागे ओढून रविराज हा चवताळून उठत जेव्हा आता प्रियाच्या कानाखाली मारतो, त्यानंतर भयानक दोन घटना घडून प्रियाच्या पायातील तुळशीपत्र पूर्णाई कसे चेक करते आणि त्यामध्ये ते तुळशीपत्र बघताच पुढे येत प्रतिमा त्या तुळशीपत्रावरती बोट करून ते तुळशीपत्र कसे पुसवते आणि ते तुळशीपत्र खोटे असल्याचे कसे रविराज पूर्णाईला दाखवून देते. जेव्हा प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र खोटे असल्याचे पूर्णाई रविराज समोर येते, तेव्हा आता चवताळून उठलेली पूर्णाई आणि रविराज काय करतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता जर सायली प्रतिमासोबत आली नाही तर प्रतिमाला काहीच आठवणार नाही असे आता ठरवून प्रियाने प्लान केलेला असतो आणि मसाला दूध बनवून आता प्रियाने ज्या दुधामध्ये सायलीसाठी झोपेच्या गोळ्या टाकलेल्या असतात तोच दुधाचा ग्लास प्रियाने घेतलेला असतो आणि प्रिया ही झोपलेली असते. इकडे आता प्रिया ही उठली नसल्यामुळे सगळेजण काळजीत पडलेले असतात. तेव्हा आता विधी निघून जात असताना पूर्णाई ही सायलीला प्रतिमा आणि रविराजसोबत आरती करायला लावते. त्यानंतर आता खुश होऊन पंचारती हातात घेऊन सायली ही प्रतिमा आणि रविराजसोबत आरती करू लागते. सगळेजण आता टाळ्या वाजवत असतात. तर मोठ्या भक्तिभावाने मनोभावे सायली ही रविराज आणि प्रतिमासोबत आरती करत असते. त्याच वेळेस इकडे नागराजने प्रियाला उठवण्यासाठी अख्खा पाण्याचा मग सगळा आता प्रियाच्या तोंडावर शिंपडलेला असतो. तेव्हा आता कुठे प्रियाची झाक उतरलेली असते. तेव्हा आता डोळे चोळत चोळत प्रिया दरवाजा उघडते तर समोर सायली ही रविराज आणि प्रतिमासोबत आरती करत असल्याचे आता प्रियाने बघितलेले असते आणि त्या क्षणी प्रियाची झोप उडालेली असते. पळतच प्रिया ही तशीच खाली येते आणि आता प्रियाला खूप राग आलेला असतो. ही सायली इथे कशी आणि ही तर झोपायला हवी होती आणि ही तर या प्रतिमा आणि किल्लेदारासोबत आरती करते. किल्लेदाराला घेऊन प्रतिमासोबत आरती करण्याचा खरा मान तर माझा होता असा विचार मनात येऊन आता प्रियाला खूप राग आलेला असतो आणि रागाने प्रिया आता सायलीकडे येत म्हणते की तू माझा मान कशाला घेतेस, आरती करण्याचा मान तर माझा होता, सोड ती पंचारती असे म्हणत आता प्रिया ही ती पंचारती सायलीच्या हातातून आपल्याकडे उडू लागते. तर सायलीने आता प्रियाला सांगितलेले असते की प्रिया, आता राहिलेली आरती तरी घेऊ दे. तर प्रिया म्हणते की अजिबात नाही, जमणार नाही सायली, तू इथे आलीच कशी? पुन्हा आता प्रिया ही पंचारती ओढू लागते. तेव्हा आता तो जाळ प्रतिमाच्या तोंडावर येऊ लागतो. तर प्रतिमाने तिच्या तोंडाला हात लावलेला असतो. ते आता रविराजांच्या लक्षात येते आणि ताबडतोब रविराज प्रतिमाला आपल्याकडे ओढतात आणि चवताळून उठत रविराज आता सनकन प्रियाच्या कानाखाली मारतात. तेव्हा आता प्रियाची सगळी झांज उतरलेली असते आणि प्रियाने तोंडाला हात लावलेला असतो. त्यानंतर आता लगेचच कुणी काहीही न बोलता उरलेली आरती आता सायलीसोबत रविराज आणि प्रतिमा घेतात. इकडे आता पूर्णाईला सुद्धा खूप राग आलेला असतो. आरती होताच आता सगळेजण प्रियाकडे धाव घेतात. तर आता राग येऊन रविराज म्हणतो की तन्वी, तुला काही समजतं का? एक तर तू आत्तापर्यंत झोपलेली होती, आम्ही तुला खूप उठवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तू उठली नाही आणि अचानक चालू आरती तू सायलीकडून पंचारती ओढते आणि ओढते तर ओढते तो पंचारतीतील सगळा जाळ प्रतिमाच्या तोंडावर येत होता. तुला काही अक्कल आहे की नाही? असे म्हणत आता पूर्णाईला सुद्धा खूप राग आलेला असतो. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की रविराज, ही तन्वी मूर्ख झालेली आहे. संस्कार केलेस रविराज तू या प्रियावरती आणि हिला काहीही अक्कलीचा भागच राहिलेला नाही. अरे कोणी गणपतीच्या दिवशी एवढ्या उशिरापर्यंत झोपते का? आणि हिला उठवायला गेलेले असताना देखील ही उठले नाही आणि ही काहीही फ्रेश न होता इथे आरतीमध्ये येते काय आणि सायलीच्या हातातून आरती ओढते काय? हिने तर आता सगळ्या मर्यादा पार केल्या. तेव्हा आता रविराज, पुन्हा तू या तुझ्या प्रियाला या घरात आणायचं नाही. तर आता पूर्णाई म्हणते की मला तर आता या प्रियावरती संशय यायला लागला, ही प्रिया आहे की तन्वी, हिचं काहीच खरं नाही. असे म्हणत रागाने पूर्णाई तिची काठी टेकीत आता प्रियासमोर येते आणि लगेचच समोर येत पूर्णाई म्हणते की प्रिया, तुझा पाय वर कर. तर आता प्रियाची खूप घाबरगुंडी उडालेली असते. प्रियाने खाली मान घातलेली असते. पूर्णाई म्हणते की प्रिया, मी तुला काय सांगितलं समजलं की नाही? तुझा पाय वर करून दाखव. तेव्हा आता प्रियाला खूप भीती वाटलेली असते, पण प्रियाने तिच्या पायावर तुळशीपत्र काढलेलं असतं आणि न घाबरता प्रिया तिचा पाय वर करते. तेव्हा आता पूर्णाई ते तुळशीपत्र बघू लागते. तेवढ्यात आता प्रतिमा पुढे येते आणि ते तुळशीपत्र बारकाईने निहाळू लागते. जेव्हा आता प्रतिमाने सायलीच्या म्हणजे तन्वीच्या लहानपणीच्या पायावरती ते तुळशीपत्र बघितले होते, ते तुळशीपत्र आणि आत्ताच्या प्रियाच्या पायावरील तुळशीपत्रात खूप फरक असल्याचे आता प्रतिमाच्या लक्षात येते आणि ताबडतोब प्रतिमा ही पुढे येते आणि ते तुळशीपत्र बघू लागते. आणि त्याच वेळेस आता हळूहळू प्रतिमाची स्मृती परत येऊ लागते.
तर आता प्रतिमा ताबडतोब त्या तुळशीपत्रावरती हात फिरवते आणि त्याच वेळेस ते तुळशीपत्राची शाई आता पुसट होऊन प्रतिमाच्या बोटाला लागलेली असते आणि प्रतिमा ते बघताच ते तुळशीपत्र खोटे असल्याचे प्रतिमाच्या लक्षात येते आणि ताबडतोब ती तुळशीपत्राची लागलेली शाई आता प्रतिमा तिच्या बोटावर आता रविराजांना दाखवते आणि त्या क्षणी प्रियाचा खरा चेहरा रविराज पूर्णाईसमोर आलेला असतो आणि प्रियाच्या पायावरील ते तुळशीपत्र खोटं असल्याचे आता रविराज पूर्णाईसमोर येऊन रविराजचा राग आता अनावर झालेला असतो. तेव्हा आता पुन्हा आता चवताळून पेटून उठत रविराज हा पुन्हा प्रियाजवळ येतो आणि सनकन प्रियाच्या कानाखाली मारत म्हणतो की खोटारडे, तू काय केलंस हे? मला माझा विश्वासघात केला. तन्वी बनून माझ्यासमोर आली, माझ्या आयुष्यात आली आणि खोटे तुळशीपत्र बनवले. तू तन्वी नाहीस तर तू कोण आहे खरं सांग, नाही तर आत्ताच्या आत्ता मी तुला जेलचा रस्ता दाखवील. आणि त्या क्षणी प्रियाचे पितळ उघडे पडलेले असते आणि आता प्रियाला काय बोलावं न काय नाही सुचत नसते. तेवढ्यात आता प्रिया गप्प झालेली बघून रविराज हा नागराजला म्हणतो की नागराज, ताबडतोब माझी बंदूक घरून घेऊन ये. तेव्हा आता रविराजचा तो रागाचा रुद्रावतार बघून नागराज ताबडतोब आता दरवाजाकडे धाव घेऊन तेथून पळ काढतो आणि आता प्रिया संपली. प्रियाचा सगळाच खेळ खल्लास केला. स्वतःच्या हाताने पाय वर करून प्रियाने तिच्या पायावरती धोंडा मारून घेतल्याचे नागराज समोर येऊन ताबडतोब आता नागराजने तेथून पळ काढलेला असतो. तर इकडे प्रियाचे पितळ उघडे पडलेले असते आणि प्रतिमाने आता प्रियाच्या पायावरील असलेले तुळशीपत्र खोटे असल्याचे रविराज आणि पूर्णाईला दाखवून दिलेले असते. तर आता रविराज आणि पूर्णाई प्रियाला कोणती शिक्षा देतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.